विद्यार्थी मित्रांनो, माझ्या कवितेची चव ही इयत्ता दहावीला बारावी कविता आहे. तर ती कविता जी आहे ती कविता आपण अभ्यासणार आहोत. कवी आहेत प्राध्यापक इंद्रजित भालेराव, जन्म एकोणीसशे बासष्ट. लेखकाचा कवीचा परिचय जो आहे तो परिचय करून घेताना आपल्याला असं लक्षात येईल की आजचा जो काळ आहे त्या काळामध्ये प्राध्यापक इंद्रजित भालेराव जे आहेत हे कृषी संस्कृतीचा गौरव करणारे लोककवी म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. परभणी येथील ज्ञानोपासक महाविद्यालय जे आहे त्या ज्ञानोपासक महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून ते मराठी ह्या विषयाचं अध्यापन करताना दिसतात. त्यांची ग्रंथसंपदा जी आहे त्याच्यात पीक पाणी, आम्ही काबाडाचे धनी, दूर राहिला गाव, रानमळ्याची वाट इत्यादी अनेक काव्यसंग्रह जे आहेत ते त्यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर विपुल प्रमाणात गद्य वाङ्मयही त्यांनी लिहिलेलं आहे. आणि अशी ही जी त्यांची वाङ्मय सेवा आहे या सेवेला अनेक पुरस्कार जे आहेत ते पुरस्कार आपल्याला मिळालेले दिसून येतात. त्यांची जी कविता आहे त्या कवितेवर लोकसंगीताचा दाट असा ठसा उमटलेला आपल्याला दिसून येतो. लोकसंगीत म्हणजे काय? मग आपण पाहतो की आपला जो भाग आहे, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या परिसरातलं जे संगीत आहे, आता आपण जर खानदेशात पाहायला गेलं तर खान खानदेशात कानबाई आहे. कानबाईची गाणी जी आहेत ती गाणी, किंवा आपण लग्नात हळदीला जी गाणी म्हणतो ती गाणी, किंवा खंडेराव महाराज जे आहे ते अनेक लोकांचं कुलदैवत आहे, तर त्यांच्या त्यांच्या संदर्भातली गाणी असतील, किंवा तडी भरली जाते चंप त्या तडीमध्ये म्हटलं जाणारं जे गाणं आहे हा देखील एक प्रकारे लोकसंगीताचा भाग येतो. किंवा खानदेशमध्ये अक्षय तृतीया आखाजी जी म्हटली जाते त्या आखाजीची जी काही गाणी असतील तर ती गाणी देखील लोकसंगीत म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक भागाची जी संस्कृती आहे, प्रत्येक व्यक्ती जो आहे त्या प्रत्येक व्यक्तीचं जे लो संस्कृती आहे त्या संस्कृतीशी निगडीत असलेले जे काही घटक आहेत तर त्या घटकांचा ठसा जो आहे तो ठसा आपल्यावर उमटलेला असतो. आणि मग साहजिक आपण पाहतो की खानदेशी लोकांमध्ये अहिराणी गाणे फार प्रसिद्ध आहे. म्हणजे तो काय आहे, तो देखील एक लोकसंगीताचा भाग आहे. इंद्रजित भालेराव यांची कविता जी आहे ती अशा कविते कवीची कविता आहे की जे खेड्यातील माणसांशी, शेतीशी, खेड्यातल्या ज्या रीतीभाती आहेत, त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या अडीअडचणींशी किंवा त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांशी ते समरस झालेले आपल्याला दिसून येतात. आणि त्यांची जी कविता आहे ती खेड्यातील जे जीवन आहे त्या जीवनाच्या अनुभवातून येणारी कविता आहे. आणि म्हणून त्यांच्या कवितेचं नाव आहे माझ्या कवितेची चव. मग ही चव कोणती पाहिजे, ही चव कशी असावी, हे जे आहे हे या कवितेच्या माध्यमातून त्यांनी मांडलेलं आहे. ही जी कविता आहे या कवितेमधून आपल्याला एक कवी मनाचा शेतकरी म्हणून लेखक जे आहेत ते आपल्यासमोर येतात. एक कवी मनाचा शेतकरी जो आहे तो कसा आहे, म्हणजे शेतकऱ्याचं कवी मन आपण पाहिलं नववीला तुम्ही या नभाने या भुईला दान द्यावे, नादो महानोर यांची कविता आपण अभ्यास केला. नादो महानोर यांचा परिचय मी मागच्या वर्षी पण तुम्हाला करून दिलेला होता की नादो महानोर जे आहे ते देखील एक ग्रामीण कवी आहेत, कृषी संस्कृतीत निगडीत असणारे कवी आहेत. आणि आपण त्याच्यातून पाहिलं की शेतकऱ्याला काय वाटतं. आज जो आहे तो शेतकरी जो आहे तो शेतकऱ्याशी निगडीत अनेक जे प्रश्न आहेत ते प्रश्न शेतकऱ्याला आपलं अनेक प्रश्न आज आपण पाहतो की आपल्यासमोर असतात. मग अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल आणि त्याच्यातून पण कष्ट करून तो जे काही पिकवतो त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो आनंद तो दे देण्याचा प्रयत्न करतो. ज्या पद्धतीने पीक येतं, चांगलं पीक येतं, म्हणजे आपण पाहतो की जोंधळे, जोंधळ्याला त्यांनी काय म्हटलेलं होतं, चांदण्यांसारखे, चांदणे जसे आकाशात दिसतात त्या पद्धतीने माझ्या शेतात जोंधळे दिसतात. ज्या पद्धतीने नाधो महानोरांनी ते सगळं आपल्याला सांगितलं तशीच पद्धत जी आहे किंवा त्याच पद्धतीत आपल्या कवितेचा कोणती चव असावी आणि काय त्यातला त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो आनंद कवी नाधो महानोर जे आहे, सॉरी कवी इंद्रजित भालेराव जे आहेत त्यांनी आपली ही जी कविता आहे त्या कवितेतून हे केलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर इंद्रजित भालेरावांनी माझा बाप बाप नावाची जी त्यांची कविता आहे ती कविता जर तुम्ही वाचली किंवा जर तुम्ही सोशल मीडियावर जर ती सर्च केली तर मा बाप नावाची जी कविता आहे इंद्रजित भालेरावांची ती, किंवा काट्याकुट्यांच्या तुडवीत रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, हे जे त्यांचं काव्य आहे हे काव्य जर ऐकल्यानंतर आपल्याला निश्चितच ग्रामीण संस्कृती जी आहे ती ग्रामीण संस्कृतीची आठवण होते, ग्रामीण भागाची आठवण होते, शेत शेतकऱ्याची आठवण होते, शेतीची आठवण होते. आणि त्यांच्या कवितातून ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडलेल्या आहेत. आणि इंद्रजित भालेराव जे आहे त्यांनी ही जी कविता आहे त्या कवितेच्या माध्यमातून माझ्या कवितेची चव कशी असावी हे त्यांनी या कवितेमधून आपल्याला दिलेले दिसून येते. माझ्या कवितेची चव, माझ्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ, तिने करावी जतने काट्याकुट्यात हिरवळ. बघा, पहिल्याची कव कडवं आहे त्या कडव्यात कवी इंद्रजित भालेराव म्हणतात की माझ्या कवितेला यावा शेणा मातीचा दरवळ. दरवळ म्हणजे काय? सुगंध, वास. तर माझ्या कवितेला कसला वास आला पाहिजे? शेणाचा आणि मातीचा. म्हणजे जे शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत घटक आहे. कारण आपण पाहतो शेतकरी मातीतच जन्माला येतो आणि मातीतच त्याचं आयुष्य जे आहे ते आयुष्य संपतं. माती जी आहे शेतकऱ्याच्या जीवनाशी एक निगडीत घटक आहे, निगडीत बाब असे. मग आपण मा त्या मातीला, काळ्या मातीला आई म्हटलं जातं. शेतकऱ्याची एक आई जी आहे ती त्याला जन्म देते आणि दुसरी आई जी आहे ती शेती, ती काय करते, त्याचं पालन पोषण करते. आणि मग हे जे आहे मातीशी एक निगडीत असं नातं आहे. मातीतला माणूस असा शब्द आपण बऱ्याच वेळेस मान म्हणतो. मग ती माती जी आहे ती माती हीच आहे की कवी जे आहे कवीला काय अपेक्षित आहे, माझी जी कविता आहे त्या कवितेला कसला दरवळ आला पाहिजे, शेण आणि मातीचा. म्हणजे सकाळी सकाळी आपण पाहतो गावाकडे ज्या वेळेस जातो त्यावेळेस तो शेतकरी जो आहे तो काय करतो, त्याच्या शेतकडे जी गुरं आहेत त्या गुरांचं शेण जे आहे ते शेण गोळा करून तो उकिरड्यावर टाकण्याचं काम करत असतो.
आणि तो शेणामातीचा वास जो आहे त्या वासामध्ये शेतकऱ्याचं आयुष्य जे आहे ते आयुष्य आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून कवी काय या ठिकाणी पहिल्याच कडव्यात म्हणतात की माझी जी कविता आहे त्या कवितेला शेणामातीचा दरवळ जो आहे, शेणामातीचा सुगंध जो आहे तो सुगंध तिला आला पाहिजे आणि तिने करावी जतने काट्याकुट्यात हिरवळ. तिने काय केलं पाहिजे? जतन म्हणजे काय? रक्षण करणे, संगोपन करणे, संरक्षण करणे. काय केलं पाहिजे? काट्याकुट्यात हिरवळ. म्हणजे हिरवळ जे आहे आपण पाहतो शेतात गेल्यानंतर आपल्याला एक वेगळा आनंद जो आहे तो आनंद होत असतो. आणि मग ते जे काट्याकुट्यांमधून पसरणारी जी हिरवळ आहे त्या हिरवळीचं संगोपन जे आहे, जतन जे आहे ते जतन कवीने केलं पाहिजे. त्या काट्याकुट्यांचं जतन जे आहे, जतन करणारा शेतकरी एकमेव आहे. आपण ठेवतो का काटे? नाही ठेवत, कारण काटे पायालाच असतात आणि त्याच्यातनं रक्त निघतं, त्रास होतो, आपल्याला वेदना होतात. पण शेतकरी जो आहे, शेतकऱ्याच्या पायामध्ये असे अनेक काटे असतात, तर ते काटे काढण्याची देखील तसदी घेत नाही. पायात चपला नसतात, जोडे नसतात, अशाच पद्धतीने तो शेतात राबत असतो. पण तरी देखील त्याच्यामधून हिरवळीचं जतन जे आहे ते जतन करवतं. हिरवं रान जे आहे, रान फुलवण्याचं काम जे आहे तो काम करत असतो. आणि तो कवी या ठिकाणी तेच म्हणतात की माझा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याने ह्याच गोष्टी ज्या आहेत, ह्याच गोष्टींचं जतन जे आहे ते जतन केलं पाहिजे. ह्याच गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींचा त्याने सांभाळ जो आहे तो सांभाळ केला पाहिजे. ज्या पद्धतीने शेतकरी या गोष्टींचा सांभाळ करतो त्या पद्धतीने माझी कविता जी आहे ती कविता देखील फुलली पाहिजे. आणि हाच जो आनंद आहे, हाच आनंद जो आहे कवींना या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणून ते म्हणतात की माझ्या कवितेला वास कसला आला पाहिजे? शेणामातीचा आला पाहिजे. आणि त्या कवितेने काट्याकुट्यांमधून हिरवळ जी आहे ती हिरवळ जपली पाहिजे. माझ्या कवितेने बोल काळजातला बोलावा, उन्हाळ्यात खापराला जसा असतो ओलावा. बघा दुसरं कडवं आहे, त्याच्यात कवी म्हणतात की माझ्या कवितेने कोणते बोल बोलले पाहिजे? काळजातला बोलावा. म्हणजे आपण पाहतो की शेतकरी जो आहे त्याच्या मनात एक आणि ओठावर दुसरं असतं का? नाही. जे मनात असतं ते बोलतो. म्हणजे काय कुठं काय बोलायचं हे देखील जे खरं असतं ते ते शेतकरी बोलत असतो. वाईट ज्या गोष्टी आहेत वाईट गोष्टी शेतकरी कधीच बोलताना दिसत नाही. आणि हेच जे बोलणं आहे हे बोलणं शेतकऱ्याचं जसं आहे त्या पद्धतीने माझी कवितेने देखील काळजातले जे बोल आहेत, ओठावरचे नाही, मनात काळजामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या काळजामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या काळजातल्या गोष्टी माझ्या कवितेने बोलल्या पाहिजेत. कशा बोलल्या पाहिजेत? उन्हाळ्यात खापराला जसा असतो ओलावा. उन्हाळ्यात खापर, खापर म्हणजे काय? मातीचं भांडं, मडकं, मडक्याचा तुकडा. आपण पुरणपोळी टाकण्याचं पण खापर म्हटलं जातं, पण या ठिकाणी त्याचा अर्थ जो आहे मडक्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि मातीचं जे भांडं असतं त्या भांड्यामध्ये माठ असेल तर माठामध्ये ज्या पद्धतीने पाणी असतं त्या पाण्याला कसा ओलावा असतो, कारण का ते मातीतून घडलेलं असतं, पाण्याशी त्याचा संबंध आलेला असतो आणि त्या पद्धतीने त्याला जो ओलावा आहे, उन्हाळ्यात खापराला जसा ओलावा येतो, म्हणजे माठात आपण पाणी टाकल्यानंतर बाहेर पण ते पाणी जे आहे ते पाणी पाझरतं, एक प्रकारचा ओलावा जो आहे तो ओलावा त्याच्यामध्ये दिसतो आणि तोच ओलावा जो आहे तसाच ओलावा जो आहे ही जी कविता आहे, माझी जी कविता आहे, माझ्या कवितेला यावा असं कवी जे आहेत इंद्रजित भालेराव म्हणतात की तोच ओलावा जो आहे म्हणजे माझी कविता ओली पाहिजे. शेतकऱ्याचं जसं आयुष्य आहे, शेतकरी जसे सर्वांशी चांगले संबंध ठेवतो, इतर लोक फक्त आपलं ज्याच्याशी काम आहे अशा लोकांशी संबंध ठेवतात, पण शेतकरी जो आहे शेतकरी प्रत्येकाशी मनापासून संबंध ठेवतो. आणि तशीच माझी कविता जी आहे, माझ्या कवितेचे बोल तसेच असले पाहिजेत, कोणाला खुश करण्यासाठी किंवा कोणाला दुखवण्यासाठी नसावेत, तर जे खरे बोल आहेत, जे खरे असे बोल आहेत, खरे बोल जसे त्या पद्धतीने तो शेतकरी बोलतो त्या पद्धतीने माझी कविता देखील, कवितेचे बोल देखील ते असले पाहिजेत आणि त्याच्यात शेतकऱ्याच्या मनातला ओलावा जो आहे तो ओलावा जो आहे तो ओलावा बिंबित झाला पाहिजे, त्याच्यातून प्रकट झाला पाहिजे. आणि दुसऱ्या कडव्यातून कवी जे आहेत इंद्रजित भालेराव तो सांगतात की शेतकऱ्याप्रमाणे माझी कविता जी आहे ती कविता देखील असली पाहिजे. असो काळा सावळाच माझ्या कवितेचा रंग, गोरा गोमट्या कपाळी बुका अबिराच्या संग. आता ह्या ज्या ओळी आहेत, हे जे कडवं आहे, या कडव्यातून आपल्या असं लक्षात येतं की शेतकरी जो आहे तो काळ्या मातीशी एकरूप झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, वारकरी आणि शेतकरी जो आहे एक अतूट असं नातं आहे. पंढरपूरचा जो विठ्ठल आहे त्या विठ्ठलाशी शेतकऱ्याचं अतूट असं नातं आहे. आणि मग आपण पाहतो की शेतकरी जो आहे तो आपली कामं ठेवून बाजूला ठेवून पायी वारीला जातो. पंढरपूरचे वारी जे आहेत तो शेतकरी न चुकता करतो, किंबहुना पंढरपूरच्या विठ्ठलाचे भक्त जे आहेत तो आपल्याला शेतकरी दिसतो. मग तुम्ही संत सावतामाळी यांचा अभंग माहीत असेल तुम्हाला, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. माझा विठ्ठल काय आहे? मी जे शेतकरी जो आहे शेतीमध्ये ज्या गोष्टी मी पिकवतो त्याच्यातच विठ्ठल आहे. आपल्या कामातनं भक्ती केली पाहिजे, भक्तीसाठी वेगळा वेळ अपेक्षित नाही. आपण जे काम करतो ते भक्ती म्हणून केलं पाहिजे. म्हणून सावतामाळी म्हणतात की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. त्याच पद्धतीने हा शेतकरी जो आहे श्रद्धेने वारीला जात असतो. भजन कीर्तनात रंगणारा शेतकरी आपल्याला दिसून येतो. बुक्का अबीर जो आहे, ज्या पद्धतीने अबीर पांढरा आणि बुक्का काळा असतो तर त्या पद्धतीने तो बुक्का आणि अबीर जो आहे तो शेतकऱ्याच्या कपाळावर, गोऱ्या गोमट्या कपाळावर शोभून दिसतो. आणि त्या पद्धतीने विठ्ठलाचा रंग जो आहे, पंढरपूरचा विठ्ठलाची मूर्ती जर तुम्ही पाहिली तर काळा जो दगड आहे, काळा जो पाषाण आहे, त्या काळ्या पाषाणामध्ये ही मूर्ती जी आहे ही मूर्ती बनवलेली आहे. आणि मग ह्या कडव्याच्या माध्यमातून शेतकरी आणि विठ्ठल यांच्यातलं जे अतूट नातं आहे, वारकरी आणि विठ्ठल यांच्यातलं जे अतूट असं नातं आहे, ते नातंच सांगण्याचा प्रयत्न कवी इंद्रजित भालेराव या ठिकाणी करतात. कारण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून विठ्ठलाकडे पाहिलं जातं. आषाढी कार्तिकी वारी केली जाते, महापूजा होते आणि त्या महापूजेला महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत एक शेतकरी दाम्पत्याला देखील तो महापूजेचा मान दिला जातो. वारकरी जो असेल, शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याला देखील तो महापूजेचा मान दिला जातो. आणि याच्यातून विठ्ठलाच्या आणि शेतकऱ्याच्या नात्यातला एकत्रितपणा जो आहे, दृढता जी आहे, तो दृढता यामधून व्यक्त केलेली आहे. आणि या कडव्याच्या माध्यमातून ते सांगतात की विठ्ठलाचा जो रंग आहे तो माझ्या शेतकरी राजाला आवडतो, त्याच पद्धतीने कवी म्हणतात की माझी जी कविता आहे त्या कवितेचा रंग देखील त्याच पद्धतीचा असला पाहिजे, तशीच माझी कविता जी आहे ती प्रकट झाली पाहिजे. आणि हीच जी गोष्ट आहे हीच गोष्ट त्यांना याच्यातून सांगायची आहे की जसा बुक्का आणि अभीर जो आहे वारकरी संप्रदायाशी निगडीत भाग आहे, अगदी त्याच पद्धतीने माझ्या कवितेचा रंग देखील तसाच यायला हवा. माझ्या कवितेचा हात असो ओबडधोबड, नांगरल्या मातीवाणी न्हावं काळीज उघड. बघा, चौथ्या कडव्यात कवी म्हणतात की माझ्या कवितेचा हात कसा असला पाहिजे, ओबडधोबड. ओबडधोबड म्हणजे काय? आपण पाहतो की कष्टाची कामं करणारी ती माणसं आहेत, त्यांचा हात पहा, त्यांचा हात मुलायम आहे का नाही. म्हणजे तुम्ही जाहिराती पाहतात, वॉशिंग पावडरची जाहिरात येते, त्या वॉशिंग पावडरच्या जाहिरातीमध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर ती बाई जी आहे आपल्या मुलीच्या अंगावर हात फिरवते, मुलगी झोपलेली असते आणि ती काय म्हणते, पप्पा म्हणते. मग त्याच्यात त्यांना काय दाखवायचं आहे की खराब वॉशिंग पावडर वापरल्यामुळे त्या बाईचा हात असा झालेला आहे की माणसासारखा झालेला आहे, म्हणजे काय ओबडधोबड असा तो हात झालेला आहे. तसा हात जो आहे तो हात शेतकऱ्याचा आहे का? कारण शेतकरी जो आहे त्याला कष्टाची कामं करावी लागतात. आपणही पाहतो जड काम करणारे, हमाली वगैरे करणारे किंवा मार्केटमध्ये कामाला जाणारे जर लोक पाहिले तर त्यांचा हात जो आहे तो आपल्याला कसा दिसतो, ओबडधोबड असतो. आणि चा बैठे काम असेल, कष्टाचं काम नसेल, त्या माणसाचा हात पहा तुम्ही, तो तुम्हाला मुलायम दिसू दिसून येतो. पण या ठिकाणी कवी अशी मागणी करतात की माझी जी कविता आहे त्या कवितेचा हात जो आहे तो हात त्या शेतकऱ्यासारखा ओबडधोबड असला पाहिजे. कारण खडकामध्ये ज्या पद्धतीने पाणी असतं, आपण पाहतो की खडक कसा असतो, कडक असतो, ओबडधोबड असतो, त्याच्यावर पडल्यानंतर आपल्याला जखम होते, लागतं, वेदना होतात. पण तो खडक फोडल्यानंतर त्याच्यातनं जसं गोड असं पाणी येतं, तसं माझी कविता जी आहे, माझी कविता देखील असली पाहिजे. वरून दिसताना ती जरी ओबडधोबड असली पाहिजे तरी त्याच्यातनं असं गोड पाण्याचा झरा जो आहे तो झरा निघाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नांगरलेली माती असते, माती नांगरणे म्हणजे काय, शेतकरी दरवेळेस मशागत करतो, खालची माती जी आहे ती वर जाते, नांगरणं, त्याच्यात नांगर टाकला जातो जमिनीमध्ये, तर नांगरल्यामुळे काय होतं, खालची माती वर, वरची माती जी आहे ती वरची माती खाली होते. आणि मग ती माती जी आहे खाली झाल्यानंतर, खालीवर झाल्यानंतर ज्यावेळेस पहिला पाऊस येतो, त्या पावसाचा पाऊस पडल्यानंतर जो काही सुगंध येतो तो मातीचा सुगंध जो आहे तो आपल्याला मंत्रमुग्ध करतो. आणि लेखक म्हणतात की माझ्या कवितेचं काळीज देखील त्या पद्धतीने उघडं पाहिजे. जसा शेतकरी शेत नांगरून ती माती जी आहे मातीचं काळीज उघडतं आणि मग त्या पहिल्या पावसात न्हावं म्हणजे काय, न्हाणे, धुणे, आंघोळ करणे. जशी पा त्या पाण्यात ती मातीची आंघोळ केली जाते, तिचं काळीज उघडं पडतं आणि ते त्या पाण्यामध्ये आंघोळीचा आनंद जो आहे आनंद घेते. त्या पद्धतीने माझी जी कविता आहे, माझ्या कवितेचं काळीज देखील त्याच पद्धतीने त्या नांगरलेल्या मातीवाणी ते काळीज जे आहे ते काळीज उघडं झालं पाहिजे. आणि मग काळजातल्या गोष्टी लोकांना जसं कळतात, शेतकऱ्याचं कसं असतं, आपण सुरुवातीलाच पाहिजे की त्याच्या मनात एक आणि ओठावर दुसरं असं नसतं. म्हणजे त्याचं काळीज जे काय आहे, जे त्याच्या चेहऱ्यावर दिसतं तेच त्याच्या मनावर चाल मनामध्ये चाललेलं असतं. आणि त्या पद्धतीने माझ्या कवितेचं काळीज जे आहे काळीज देखील उघडं असलं पाहिजे. आणि हे जे आहे हे कवी या कवितेच्या माध्यमातून या कडव्यातून सांगण्याचा प्रयत्न करतात की शेतकऱ्याप्रमाणे शेतकऱ्याचा हात जसा ओबडधोबड आहे त्या पद्धतीने माझी कविता देखील ओबडधोबड असली पाहिजे. आणि शेतकऱ्याने नांगरलेली जी माती आहे जिचं काळीज उघडं आपल्याला दिसतं, कारण खालची माती वर येते आणि पावसाच्या पहिल्या पावसामध्ये ती जशी धुतली जाते त्या पद्धतीने माझी कविता देखील कवितेतून देखील तो वास जो आहे त्या मातीचा वास जो आहे तो मातीचा वास त्या कवितेच्या माध्यमातून जो आहे तो आला पाहिजे. आणि हेच कवींना या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि या कडव्यामधून कवी ते सांगतात की शेतकऱ्याप्रमाणे माझी कविता देखील असली पाहिजे आणि त्याच पद्धतीने त्यांची आंघोळ देखील जी आहे आंघोळ झाली पाहिजे, तिचा हात देखील त्या पद्धतीने असला पाहिजे. खारी आंबट तुरट माझ्या कवितेची चव, उर फोडून या माझा तिनं पोटातून या. बघा शेवटचं कडवं आहे. शेवटच्या कडव्यात कवी म्हणतात की माझ्या कवितेची चव कशी असली पाहिजे, खारी, आंबट, तुरट. ही चव कुठं पाहायला मिळते आपल्याला, कुठं चाखायला मिळते? कैरी जी आहे, कैरी जर आपण खाल्ली, कच्ची कैरी म्हणतो आपण, ती कच्ची कैरी जर पाहिली खाल्ली तर त्याच्यात खारट, आंबट आणि तुरट अशी चव आपल्याला पाहायला मिळते. आणि शेतकरी जो आहे, शेतकऱ्याचं काय असतं, सकाळी शेतात जातो, ब्रेकफास्ट जो आपण म्हणतो, नाश्ता जो म्हणतो, नाश्त्याला काय असतं शेतकऱ्याचं, चटणी पोळी, चटणी भाकरी, आणि मग त्याच्यासोबत शेतात जे काय असेल ते, मग कांदा असेल, काय भाजी असेल, जे काय असेल ते शेतातल्या ज्या वस्तू आहेत, मिरच्या, कच्च्या मिरच्या देखील शेतकरी आपल्याला खाताना दिसतो. आणि मग शेतकऱ्याच्या शेतात असलेले जे हे जिन्नस आहेत त्या जिन्नसांची चव जी आहे, मग बोरं असतील, आवळे असतील, जे काय असेल ते, त्यांची चव कशी आहे, खारी, आंबट आणि तुरट आहे. आणि मग ही खारी, आंबट, तुरट चव जी आहे ती चव कोणाला यायला हवी, तर शेतकरी म्हणतो की माझ्या कवितेची चव देखील त्याच पद्धतीने असली पाहिजे, खारट, आंबट आणि तुरट. म्हणजे ही जी चव आहे ही चव त्या पद्धतीने जर आली तर काय होईल, माझी कविता जी आहे ती खऱ्या शेतकऱ्याची कविता वाटेल. आणि मग ज्या पद्धतीने उर फोडून शेतकरी जो आहे उर फोडून छाती फोडून तिनं पोटातनं यावं, म्हणजे शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याचं जे पीक जे आहे ते पीक ज्या पद्धतीने शेतकरी जो आहे तो शेतकऱ्याच्या शेतातून येत असतं. कसं येतं, जमिनीमध्ये बी टाकलं जातं आणि ते बी जे आहे ते ज्यावेळेस अंकुर बाहेर येतात, ज्यावेळेस ते झाड बाहेर येतं तर ते कसं असतं, उर फोडून आलेलं असतं, म्हणजे जमिनीच्या मधून ते निघालेलं असतं, त्याला पाणी मिळतं, त्याच्यावर प्रक्रिया होते आणि ते जसं शेतीच्या मातीच्या पोटातून येतं जणू काही काहीतरी नवीन जन्माला आलेलं आहे असा आभास जो आहे तो आभास आपल्याला होतो. आणि त्याच पद्धतीने ही जी कविता आहे माझ्या कवितेने देखील पोटातून यायला पाहिजे, होटातून न येता पोटातून यायला पाहिजे, मनापासून ती कविता जी आहे ती कविता आली पाहिजे. आणि शेतकरी ज्या पद्धतीने वागतो त्याच पद्धतीने आपली जी कविता आहे कविता असली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी कवी इंद्रजित भालेराव आपल्याला करताना दिसून येते. म्हणजे शेतकऱ्याचं जे जीवन आहे ते जीवन ही जी कविता आहे या कवितेच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण पाहतो की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत आज शेतकरी जो आहे मग आपल्याला अनेक ठिकाणी शेतकरी आत्महत्या होताना दिसतात. का होतात? कारण हेच शेतात राबून देखील त्याला आपलं जे पीक आहे त्या पिकाचा मोबदला पुरेसा मिळत नाही आणि आपल्या पिकाचा मोबदला ज्यावेळेस त्याला मिळत नाही त्यावेळेस काय होतं, तो तोट्यामध्ये जातो. म्हणजे जे काही त्याने लावलेलं असतं त्याचा त्याचा रोज भाग तर सोडा, पण त्याने जे काही त्या जमिनीत टाकलेलं आहे ते देखील येत नाही, ते देखील टिकत नाही. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींमुळे शेतकरी जो आहे तो कधी निराश होताना दिसला का? नाही, तो परत नव्याने उभा राहतो. आपण पाहतो यावर्षी देखील अतिवृष्टी झाली, बरंचसं नुकसान झालं, पण शेतकरी जो आहे तो कधी खचलेला आपल्याला दिसून येत नाही. कर्ज असेल काही असेल तरी तो नेटाने नवीन उभा राहतो आणि लाखो रुपये जे आहेत तो त्या जमिनीमध्ये टाकतो. म्हणजे आपल्याकडचा पैसा जो आहे तो पैसा एकमेव टाकणारा जर कोणी व्यक्ती असेल तर तो शेतकरी आहे की जो एक प्रकारे जुगार खेळतो.
माहीत असतं का देवाचा पाऊस पडेल? नाही. माहीत असतं का उत्पन्न चांगलं येईल? नाही. आणि मग आपण पाहतो, मागच्या वर्षी पण पाहिलं असेल, या वर्षी पण पाहिलं असेल, आपले बरेचसे नातलग जे आहेत, आपले बरेचसे नातेवाईक जे आहेत ते नातेवाईक शेतकरी आहेत. आणि हे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत, पण त्या समस्यांवर ते मात करताना आपल्याला दिसून येतं आणि आपलं जीवन जे आहे ते जीवन जगत असतात. कधी शेतकरी दुःखी दिसत नाही, तो नेहमी आनंदात असतो. मग आपण पाहतो शेतात काम करत असताना तो गाणी गुणगुणत असेल, किंवा आता आधुनिक शेतकरी झालेला आहे, ग कानात इयरफोन असतील, मोबाईल असेल, मोबाईलवर गाणी म्हणत असेल, पण तो आनंदात शेतीवर राबत असतो. आपण अनेक चित्रपटात पाहतो शेतकरी जो आहे तो शेतकरी गाणं म्हणत असताना आपल्याला दिसतो, शेतातली कामं करत असताना गाणं म्हणताना दिसतो आणि एवढा दिलदार असतो की आपल्या शेतात येणारं उत्पन्न जे आहे ते फक्त आपलं नाही. म्हणून आपण पाहतो शेतात चिमण्या येतात, अनेक प्रकारचे पक्षी येतात. हे जे पक्षी आहेत ते पक्षी शेतात आल्यानंतर तो शेतकरी जो आहे तो शेतकरी त्यांचं एक प्रकारे स्वागत करतो. एक प्रकारे शेतकरी त्यांचं स्वागत करतो. त्याच पद्धतीने शेतातलं आलेलं धान्य जे आहे गावात बारा बलुतेदार जे असतात त्यांना देखील देतो. म्हणजे वाटण्याचं काम जो आहे तो वाटण्याचं काम देखील शेतकरी करतो. आणि हा जो शेतकरी आहे हा ज्या पद्धतीने मोठ्या मनाचा आहे तशी माझी कविता देखील त्या शेतकऱ्यासारखी असली पाहिजे. माझ्या कवितेची चव कशी असली पाहिजे, मग शेतकऱ्यासारखी असली पाहिजे. शेतकरी जे काही पिकवतो तो जसं सर्वांना वाटण्यासाठी सर्वांना हे करतो आणि मग उरलेला जे काही असेल ते तो बाजारात विकतो, त्याच्यावर आपला उदरनिर्वाह जो आहे तो उदरनिर्वाह तो सांभाळत असतो. आणि आपण पाहतो सर्वात समृद्ध जर असेल तर कोणी शेतकरी आहे. आज आपण पाहतो की पन्नास रुपये किलो कांदा झाला तर आपण रडतो आहोत, कांद्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत असं म्हटलं आहे. पण शेतकरी जो आहे तो शेतकऱ्याच्या घरात म्हणजे आता आपण पाहतो की इतर लोकांच्या घरातून कांदा जवळजवळ गायब झाल्यासारखा आहे, कारण एवढा महागडा कांदा काय घ्यायचा. पण शेतकरी जो आहे तो शेतकऱ्याकडे आजही जो कांदा आहे त्याच्या नित्याच्या आहारात तो कांदा त्याला दिसतो. आणि मग शेतकरी जसा प्रत्येक गोष्टीत आनंद मानतो तशी माझी जी कविता आहे माझ्या कवितेने देखील प्रत्येक गोष्टीत आनंद जो आहे तो आनंद मानला पाहिजे. आणि हेच या कवितेच्या माध्यमातून कवी इंद्रजित भालेराव यांनी सांगितलेलं आहे. ही जी कविता आहे कवितेत आपण पाहतो की बरेचसे ग्रामीण शब्द आलेले आहेत. मग तुम्ही दरवड आहे, शेणमाती आहे, नावं आहे, ऊर आहे, असे अनेक शब्द जे आहेत ते ग्रामीण शब्द या कवितेत आलेले आहेत. आणि या ग्रामीण शब्दांमुळे या ग्रामीण शब्दांचा जो वापर आहे या कवितेत केल्यामुळे या कवितेला एक वेगळं असं सौंदर्य जे आहे, सौंदर्य कवी इंद्रजित भालेराव यांनी प्राप्त करून दिलेलं आहे. आणि या कवितेच्या माध्यमातून शेतकरी आणि त्यांची कविता म्हणजे इंद्रजित भालेरावांची कविता कशी असली पाहिजे हेच जे आहे हेच सांगण्याचा कवींनी प्रयत्न केलेला आहे. आणि अशा रीतीने ही कविता जी आहे या ठिकाणी संपलेली आहे. धन्यवाद.